नमस्कार. टी ई टीला कमी दिवस उरले आणि या टी ई टी बॅचचा म्हणजे टी ई टीचा अभ्यास कसा करावा कमी दिवसामध्ये हे लक्षात येत नाहीये किंवा पेपरचे मार्क वाढत नाही किंवा बरेचसे असंख्य प्रश्न की पेपर कसा असेल, कोणत्या घटकावर जास्त भर द्यायचा, गणितावर द्यायचा की मराठी का इंग्लिश, या गोष्टी बरेचसे प्रश्न आहे. तर कमी दिवसात तुम्हाला चांगला अभ्यास जर करायचा असेल ना तर तुम्ही आता पी वाय क्यू वर जास्त भर द्या. पी वाय क्यू म्हणजे काय, तर दोन हजार तेरा पासूनच्या ज्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहे ना तर सर्व प्रश्नपत्रिका तुम्ही आता अनालिसिस करायला सुरुवात करा. त्याच्यामधनंच तुम्हाला I am P घटक भेटणार आहे. त्यामधनं म्हणजे जसं की आपण म्हटलं मराठी व्याकरण, आपण उदाहरणार्थ बघूया मराठी व्याकरण. आता याच्यामध्ये जर क्रियापद आहे, क्रियापदावर जर प्रश्न आलेला आहे तर आपण क्रियापद हा टॉपिक जरा चांगला करूया, बरोबर ना. संधीवर कमी प्रश्न आहे, मी जेवढे आता बॅचमध्ये शिकवलेलं आहे ना या बॅचमध्ये आमच्या, तर संधीवर कमी प्रश्न आहे. त्यानंतर भर कशावर दिलेला आहे तर कोणता नाही म्हणलेला आहे प्रश्न, हे नाहीवर जास्त आहे. मग तुम्हाला समजलं पाहिजे की प्रश्नाचं स्वरूप कसं आहे, बरोबर ना. प्रश्नाचं स्वरूप कसं आहे, कोणत्या पद्धतीने. मला असं म्हणायचं आहे की तुम्हाला मराठी व्याकरण हा स्कोरिंगचा सब्जेक्ट आहे, इथं मार्क नका जाऊन देऊ. तुम्हाला इथं फक्त संकल्पना क्लिअर पाहिजे, कन्सेप्ट क्लिअर असेल तर तुम्हाला मार्क येणार आहे. असेच बाकीचे पण विषय, परिसर अभ्यास म्हणा किंवा इतर बालमानसशास्त्र आहे, गणित आहे, इंग्लिश आहे, हे सगळे पी वाय क्यू तुम्ही जास्तीत जास्त भर द्या. मी तुमच्या फायद्यासाठी सांगतोय का तर याच्यामधनं आपल्याला परीक्षेची भीती कमी होते आणि आपला अभ्यास कितपर्यंत झालाय हे समजतं. कुठले पण पेपर सोडत बसू नका. जे महाराष्ट्र शासन किंवा जे महाटेटनी जे पेपर घेतलेले आहे ना दोन हजार तेरा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत हेच पेपर करा. बघा इथं लिहून देतो मी तुम्हाला, दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस पर्यंतचे सर्व पेपर तुम्ही करायला पाहिजे. याच्यातनं तुमचे पेपरचे मार्क वाढणार आहे, आलं लक्षामध्ये. आणि याच्यामधनंच I am P काढा, कोणकोणते घटक आहे, कोणता प्रश्न वारंवार विचारताय, शुद्ध शब्द आहे मराठीचा, मग शुद्ध शब्द आपण आणखीन काम करणं गरजेचं आहे. मग ह्यासाठी आमची जी बॅच आहे ना महाटेटची बॅच, ती बॅच करा तुम्ही. या बॅचमध्ये तुम्हाला तेरा ते चोवीस पर्यंत सर्व प्रश्नपत्रिका डिटेल विश्लेषण मिळेल. पंधराशे प्लस प्रश्नांचं डिटेल विश्लेषण आम्ही घेतलंय. महाटेटचा संपूर्ण अभ्यासक्रम या बॅचची रचना आहे आणि सर्व अनुभवी शिक्षक आहे. इंग्लिश म्हणा, मराठी म्हणा, जी के किंवा तुमचं गणित असेल, पूर्ण अनुभवी शिक्षक आहे, खूप चांगल्या पद्धतीने शिकवलेले आहे. मग ह्या बॅचमधून तुम्हाला खूप फायदा होणार आहे. तर ही बॅच करा, कोणता शॉर्टकट नाही, प्रत्येक प्रश्न आपण सविस्तर आहे. सत्तर तासांचे लेक्चर आहे, रेकॉर्डेड बॅच आहे, कधी बघू शकता. तुम्हाला आता सुट्टी आहे, तुम्ही तुमच्या वेळेनुसार बघू शकता. तुम्हाला जिथं वेळ भेटला या विषयाचं वाटते त्या विषयाचं सुटसुटीत करून दिलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला Lakshyadeep अकॅडमीचं ॲप डाउनलोड करावं लागेल. ॲप डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये संपूर्ण माहिती भरा.
टेटचं एक आपलं फोल्डर आहे, त्या फोल्डरमध्ये बघा ही बॅच आहे, ह्या बॅचवर क्लिक करा. बाय नाव केल्याच्या नंतर लगेच तुम्हाला बॅच दिसायला सुरुवात होईल. ह्या बॅचची मूळची किंमत आहे बाराशे नव्याण्णव, आपण तुमच्यासाठी फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला ही ऑफरमध्ये आपण जी आहे ना ही बॅच देतोय. खूप फायदा होणार तुम्हाला या बॅचचा, कमी किमतीत जास्त देतोय, पण त्यासाठी सांगतोय. काही अडचण असेल तुम्हाला तर बघा हा इथे माझा नंबर आहे, ह्या नंबरला तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. Eight three two nine six zero three zero two nine ह्या नंबरवर तुम्ही मला एकदा अवश्य मेसेज करा, मी तुम्हाला काही जर मदत लागत असेल तर ती नक्की देईल. ओके, चला आजचं लेक्चर आपलं एवढंच होतं की अभ्यासामध्ये भर कोणत्या विषयावर द्यावा तर पी वाय क्यू वर भर द्यावा, तेच सांगण्यासाठी आलो होतो. चला आपण इथेच थांबतोय, लवकरच पुढील लेक्चरला भेटू. नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.